फायनली मित्रांनो, मी बारामतीवरून डायरेक्ट सागरच्या घरी आलोय सागरला घ्यायला, कारण तो फोन उचलला तर काहीतरी हऱ्याहुऱ्या कारण सांगतो आणि फोन न करता direct on the spot red hand तो काय करतो हे बघण्यासाठी आलोय की काय येत नाही, काय त्याची अडचण आहे त्यासाठी. तर या सागरचं घर, गाडी आपण इथं लावली, माझ्याबरोबर शंभू आहे. मग अशीच ताईच्या तिकडून आलो. या इकडे. नक्की अडचण काय त्याची? मला म्हणलं होता कोबा करतोय हो का, कोबाचं तर काम झालंय, कोबा दिसतोय क्लिअर. म्हणलं दारात मुरुम टाकतोय. दारात कुठं आता तुम्हाला कुठं मुरुम बिरुम दिसतोय का? कुठंच मुरुम नाही, तिथं मुरुम नाही, तिथं मुरुम नाही. लग्नाची तयारी. एक झोपलं इथं.
काय काय फोन नाही, काय नाही.
काय का बरं आहे का?
हा, बरं की.
का रे सागर, फोन
हड चिमणी.
कुठं मुरुम टाकतोय?
इकडं पाठीमागं पाठीमागं
हा, कुठं पाठीमागं?
रानात.
रानात होय.
हम्म.
कुठे रान?
काय इकडं वर.
इकडं.
हम्म. काय फोन नाही, काय नाही अचानक.
फोन केला तर तू काहीतरी हऱ्यावर सांगतो, मुरुम टाकतोय, दाबतोय, कुठं इकडं चालला तिकडं चालला. म्हणलं आता फोन बिन काय ऑन the spot जाऊन बघावं नक्की सागर घरी का कुठे गेलाय.
हम्म.
सारखा फोन केला की सांगतो इथं आहे, तिथं आहे, तिथं आहे, इथं आहे.
होय, चालले ते रानातले काम.
बस पाण्यात
कुठं चालला सागर?
पाणी आणतो की.
पाणी.
तुझं काय चाललंय, बरं आहे का?
काय बरं आहे, कपडे हे शिवते.
काय करतो सागर रानात हे काय?
रानात काय काम करतोय, रानात जातोय येतोय.
तर किती दिवस झालं चल म्हणतो तर काय हेच करा नाही, काय नाही, अवघडच आहे बाबा. काय झालं, कोणी काय म्हणलं सांगितलं ती तरी सांग म्हणलं बाबा, काय ते सांगायलाच तयार नाही.
हम्म.
होय सागर, सागर, सागर कुठं गेला? सागर, सागर, ए काय रस्त्यावर पाणी का?
काय आलं तिकडं रानात?
आ काय पागल बिगल झाला काय सागर?
रानात आलोय का?
काय गाड्या ही निवड याडाचे गाड्या, पाणी आणायला जातो म्हणला तिकडे गेलाय. आता ह्याच्या मग कुठं जात बसायचं का काय? होय आका, मला म्हणलं पाणी आणायचं या, पाणी प्यायला देतो बसा.
आ. हम्म. हम्म.
किचन मधनं मागच्या दरवाज्यातनं तो तिकडे डांबरे जाऊन उभा राहिला फोनवर, कुणाला तरी आता फोनवर शंभर टक्के मला तर वाटतं त्या ताईला नाही तर शिटीला फोन लावला असेल. मामा न सांगता हिथं आल्या नाही तर तो आता तर रानातच गेलाय. ए सागर, अरे इकडे ना. कुठं? अरे तू तिकडं कुठं चालला का? तुला बोलायसाठी इतकं लांब ना आलो बारामतीवरून, तू तिकडं कुठं चाललाय? हा, कुठल्या रानात? अरे थांब की दोन मिनिटं.
पावळात बिवळात का? ए सागर, सागर, त्या काय इकडे मला पळता येत नाही बरं का, तुला सांगतोय. अरे थांब की. अरे तिकडे कुठे तू थांबायचंय काय? एकतर पळता येत नाही जास्त मला. इकडं पाणी काय पाणी पाजायला आणले का मग? इकडे रानात नेऊन हाणतो का मला?
अहो, इकडे खालच्या रानात पाणी द्यायचंय.
कुठल्या खालच्या रान? तुझं रान इथून तीन किलोमीटर, इकडं कुठं वड्या वड्याने चाललाय? बस इकडे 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 यायचंय का नाही?
मधलं मधलं
इकडे यायचंय का नाही? फोन कुणाला लावलेला आता बघू.
ते तसं.
सासूबाई तायला फोन लावलेला, तायला सांगत होता का इकडं मामा आल्यात मला न्यायला म्हणून.
हा, ते म्हणत होते जनतेला म्हणत होते काका जत्रा आहे आज, मटण आणलंय.
कशाला जिंतीला? हा जत्रा आहे, मटण आणलंय तुला तिकडं जायला, तिकडं खायला मटण वेळ आहे, तिकडं बारामती <coughs> वेळ नाही का? हा
विचारायचं फोन लावून.
लाव फोन लाव, विचारू दे त्या नक्की ताय तुझं कान भरती, शिटी भरती, दाजी भरती, काय भरती का तुझ्याच मनात काहीतरी वेगळं चाललंय? हा लाव फोन. आणि असं पळतो का तू ग?
अहो, टायमिंग झालाय पाणी.
टायमिंग कुठला टाइम? मला म्हणलं पाणी आणतो मामा तुम्हाला प्यायला, किचन मध्ये घुसला आणि मागच्या दाराने इकडे पळून चालला वैर. हा बोलू दे तायला, मटण खायला बोलवती मटण. अजून व्हायचं जावाय घर जावाय करून घेते का म्हणा.
हॅलो.
हॅलो.
मामा काय म्हणतात?
होय का?
हा हा,
हॅलो, काय
बोल की.
त्या ह्याला सागरला तू मटण खाय बोलवला का तिकडे जिंतीला?
मटण खायला नाही, ए यात्रा हाय आज, तुला नाही ना सांगितलं.
मग हा मग यायचंय की. मग मी सागरकडे डायरेक्ट आलो, त्याला न फोन करता, त्याला नक्की बघायला याचं कसलं काम चालू आहे. ते म्हणलंय मला बोलवलंय आता सासूबाईने बोलवलंय, कधी यायचं म्हणलं तर हा बघतो सासूबाईला विचारून, असं सांगतोय तो.
हा.
काय भानगड आहे?
होय सागर,
हा
सागर काय मला विचारून काय सांगायचंय?
ते म्हणलं काकाने बोलवलंय जिंतीला, आणि जिंतीला जायचंय आणि तिथनं झालं की जत्रा,
हा, त्यांनी फोन आता जावई बापू होणार आहेत म्हणलं, यात्रा आहे म्हणलं फोन करावं तर लागणारच आहे की.
मटण खायचंय म्हणला जा माऊनी ह्यांनी बोलवलंय तिकडं बघू त्यांना विचारून सांगतो बारामतीला यायचं, असं सांगायला लागला हे तर. हम्म
ए, नाही बाबा, मला विचारून काय, तुमच्या मनाने बघा की जायचं नाही जायचं काय, मी सांगितलंय थोडीच त्याला जाऊ नको म्हणून.
बरंच मला एवढं सांग, तुझी काय अडचण आहे त्याला बारामतीला न्यायला म्हणून?
आ? नाही नाही ना, माझी काय अडचण आहे तेव्हा, माझी कशामुळे अडचण असणार आहे?
दाजीला विचार, दाजीची काय अडचण, सिटीला विचार.
अगं, आमची कुणाचीच काय अडचण नसणार आणि पप्पा दाजी घरी नाहीत.
सुटे आहे का तिथं?
हा काय आहे?
दी तायकड दे.
अरे पण अडचण काय असायची? तू कसा विचारतोय अडचण आहे का म्हणून? मी पहिल्यापासून पहिल्यापासून तुझ्याकडे आहे.
अग ह्यो मला मला बघित मला बघितलं की किचन मधनं पळालं राणा राणा कुठं हागंदारीत आणून सोडलंय मला इथं वाड्याला.
होय सागर, काय झालं या करणी मामाला केली कुणी तर तुम्हाला नाही येड्यावानी करायला.
हा नाही, रानात चाललो होतो वर तिकडे.
या रानात मामा आल्यावर वय
नाही, टायमिंग झालं तर जायचं होतं.
बरं टायमिंग झालं मिळालं.
कुठे टाइम काय कशाचा टाइम झालता? उगा मामा तुमच्यामुळे मला बोलायला लागलेत माहितीये का?
सुट्टीकडे दे.
हा मग हे काय हॅलो,
सुट्टे काय ग, तुझा चोवीस तास फोनच असतो. अभ्यासाकडे स्वतःकडे ध्यान देत जा की. अगं तुझाच नवरा तुलाच करायचा की आयुष्यभर तुलाच पदरात सांभाळायचा आहे की. हा चोवीस तास फोनवर बोलत असते, जरा घरी ध्यान द्यावा. आणि काय कान भरते सागरचं ग तू?
मी काय केलंय आता?
काय केलंय म्हणजे सांगत बसती. आता मामा येणार, सागरला कशी चावल लागली मी येणार आहे.
मी नाही सांगितलं.
ए तुला कोणी सांगितलं मी येणार आहे?
ऐकून
ताईने सांगितलं असेल, कोण सांगायचं तेव्हा? मी पण मी पण नाही सांगितलं.
अग ह्यो ह्यो पण म्हणतो सांगितलं नाही, ती पण म्हणजे सांगितलं नाही, पण मला माहिती यांचं सगळं हागलं मुतलेलं सगळं सांगत बसते आता.
नाही सांगितलं. आणि मग कुणी सांगितलं? मी पण नाही सांगितलं की मामा तुला काल म्हणलं का डायरेक्ट जा घेऊन जा. हा?
त्याच्यामुळे डायरेक्ट आलोय. हा आता ह्याला विचारतोय, तुझी काय हरकत नाही, ताईची काय दाजी कोणाची हरकत नाही. या मम्मीला पण विचारतो, ह्याला पण विचारतो, बघू काय होते. आला तर आला, नाही तर मग
नाही नाही यायला काय काय कारण सांग की मला, का नाही येत?
बर काय कारण काय तुला विचारतो.
हा?
हा
हम्म.
कारण सांग मग एक ठीक आहे बाबा नाही येत.
बरं थांब थांब जा दोन मिनिटं. काय कारण आहे तुझं? मग काय येत नव्हता तो?
काय कामच होत दुसरं काय.
फोन कट करतो, म्यूटवर टाकतो. मला खरं सांग आता, ताई काय म्हणत होती का? सिटी दाजी
नाही कोणाचं.
आवाज येईना काय?
मम्मी मम्मी नाही ना?
नाही कोणाचं काय.
मग तुला राग आलता का मी ते कॅमेराबद्दल बोललो होतो जरा?
नाही.
शंभर टक्के बे जाऊ दे भाऊ, ते काय
काय आवाज येईना? तू काय सांगितलं होतं काय? नाही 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 काय सांगितलं मग कशाला सांगायचं? मग काय असं करायला लागलं मला काय माहित.
ऐक. हॅलो थांब की जरा, कालवा करू नका.
हा हॅलो. हा
ऐक, फोटो बिटोचं काय नाही विषय, असू दे. आपला कॅमेरा एक्सपोजर वगैरे कॅमेरामॅन लावूया, करूया सगळ्या फोटोचं. मी आपला असंच बोललो होतो बाबा, नको ग राग बीग मनात धरू काहीतरी. मग याड्यावर करू नको. मम्मीला सांग कपडे घे, कामं संपल्यात रानातली माहितीत मला, आणि चल बारामतीला. हा आणि तुला घेतल्याशिवाय जाणार नाही. चल बस गाडीत ये, चल रे. सांग मम्मीला.
हम्म.
उगा याड्याचा बाजार पळतोय राहणार राहणार आणि उसा उसाने हे काय बरं दिसतंय का? हॅलो
काय झा- काय झालं?
काय नाही येतो म्हणतोय.
पण काय कारण थांबला होता घरी?
काय नाही, फोटोचा नव्हता व्हिडिओ बनवला, त्या त्यामुळे त्याला थोडासा जरा वाईट वाटलं होतं ते.
आणि मग मी त्याबद्दल विचारलं होतं, नाही म्हणलं तुमच्या व्हिडिओचं नाही काय, मला माझं काम आहे या.
नाही, ती त्याबद्दलच होतं. ते काय लगेच गप बसला, ते कळतंय की लगेच त्या तोंडावरनं. हम्म.
हा, आणि त्याचं काय वाईट वाटून घ्यायचं तसं पण आपलं हे तुझं फोटोचा काहीच विषय नाही. तू पैसे भरा, तू फोटोवाला लावा म्हणून नवरीच्या बापाने नवरदेवाच्या कडच्यांनी बघायचं का तू बघायचं?
हम्म. जाऊ दे, ती गेला विषय. आता कुठं लग्न तोंडावर आलंय आणि काय फोटोच जाऊ दे.
हा,
नसेल तुम्हाला काय होत तर माझं मी करतो म्हणलं.
पण फोटोच केलंय का फायनल? मला कुणीकडूनच कळलं नाही केलंय. ह्यांनी पण नाही सांगितलं, सागरने पण नाही सांगितलं.
बघू, विचारतो ना आता मी सागरला विचारतो काय करायचं.
बर बर, मी ऐक की, माझ्या ध्यानात आलंय तर तुला सांगते, ती मेकअप वाली आहे ना तिथं, त्यांना पण फोन करून सांग, म्हणजे मेहंदी, ज्वेलरी आणि मेकअप त्यांच्याकडे दोन तीन दिवस आपल्यासाठी काय असेल ते त्यांचं देता येईल, तेवढं फायनल करून ठेवा.
नाही नसेल. हम्म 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 हम्म. चालतंय, ठीक आहे.
हा, चालतंय.
ठेवू का मी? येतो, नि- निघतोय.
या की, या मग.
निघ. हा, हो हो, निघतो.
हा, लवकर या.
आणि नाही गाडी
हा, आता कुठं जाणार आहे तिथं?
आता जिंतीवर नेतो की.
बर बर.
हा,
हा, या.
चल सागर. आता को पाल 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 को को
का? होय अरे, आताच पडली
कालवना टाकायचे का?
काय भावना.
<laughs> पाल घालून काय करताय?
बर ठेव.
हा.
त्याला घेऊन जातोय मग. त्याचं काय झालं क्लिअर नाही काय उगाच थोडस आपलं.
काय पगार वाढवा म्हणून रुसला होता काय? म्हणून येत नव्हता काय कामावर?
हा, नाही, त्याला वाढवायचा की पगार आता पुढच्या महिन्यापासून. त्याला कधी रे? मे महिन्यापासून. मे महिन्यापासून परत त्याला पाच हजार एक्स्ट्रा करायचे आता.
होय.
हा, पंधरा चाळीस.
आणि लग्न झाल्या
लग्न झाल्यावरच की वीस वीस करायचं आहे. परत अजून सहा महिन्याने, सात सात आठ महिन्याने, जसं जरा आपलं चॅनल थोडं वाढत गेले, परत पंचवीस करायचा, असं करायचं.
हे चॅनलचा शूटिंग
येतात की त्यांना, त्यांचे त्यांना ते त्यांचं आलेलं त्यांनाच पैसे, त्याच्यात मी कशाला काय करू?
होय. नाही, पण ह्यांचं चॅनलच चालू आहे का?
हा? हाय की, चालू आहे की. सुटीचं चालू आहे, त्याचं चालू होईल आता, सगळं करून दिलंय.
हम्म. आणि काय केलं रानात? रानात जात होता रोज.
काय केलं रानात? होय रा.
रोज जात होता, मला काय माहित मी रानात जात नव्हता माहित.
काहीतरी कारण सांग. तुला पण नाही होता बाई सांगा तो.
मग रानात जातोय म्हणत होता, मग काय करत होता काय माहित.
होय, चांगलं सगळ्यांनी एकत्र. त्याला वाईट वाटलं ग त्याचं. नाही काय, ते हळव्या मनाचं आहे जरा.
हम्म.
कोणी काय बोललं की त्याला असं म्हणजे हे होत नाही, सहन होत नाही.
होय, सहन होत नाही.
हम्म.
जा कपडे बदल, उठ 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 उठ, जा तोंडात तुझं कपडे बदल.
हड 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 हड.
कुत्रे तर घरातच असते चोवीस तास.
अरे तुम्ही आला म्हणून आता माझा लय दरार आहे. एका आवाज दिवस तर दणान पळून जाते बाहेर.
म्हणजे कुत्र्यांवर दरार आहे का फक्त माणसांवर पण?
ती जे माणसांवर, माणसं नाही ते कोण मला भीत, कुत्रीच भीती ती.
<laughs> कुत्रेच कुठं कुत्रे, एकच कुत्रे ते पण.
एकच तीच भीती पण मला. नुसतं जिमे माणूस तर आतल्या रूम मध्ये असली हे तर अजिबात उमऱ्याच्या आत चढत नाही वर, लगेच पळून जाते बाहेर.
तर चला मित्रांनो, आता झालंय सगळं सॉर्ट आउट. म्हणजे काय नॉर्मल गोष्ट होती, फक्त बोलायला पाहिजे होती, नाही काय टेन्शन. <clears throat> जाऊ आता जिंतीला, जिंतीची पण जत्रा बित्रा आहे, तिथलं जत्रा वगैरे थांबूया आणि आपण सकाळी बारामतीला जाऊया.
जनतेची जत्रा आहे बाई आज.
हा जत्रा आहे, यायचं का? दाखव जिम्या.
ती लाडाला येडी होती,
आता जिमे म्हणल्या जायचं तर जिमे म्हणल्यावर जवळ यायला लागलं.
जवळ येणार ते. त्या राजा बाजाने आपण आणलेली चप्पल माझी नवी तोडून टाकली जत्रेला आल्यावर, सगळा पलक खाऊन टाकलं वरच.
या आपा कुत्रीन मांजराचा आणतात. ही कोणी दिली, आपण का नाही?
नाही, ही त्याच्या पप्पाने आणली तिकडं.
पप्पाने आणले होते.
हो, ह्याच्यावर आणली.
हम्म बर की कपडे उशीर झाला.
आमदार ते पण.
हा?
हड हड हड.
चला चला चल, ते बंद कर. काय आपलं रोजच तमाशा.